आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shastra न्यूज मध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. 24 तारखेपासून पुणे येथील पिंपरी चिंचवड येथे बेमुदत धरणे आंदोलन, एक लढा समाजासाठी. येत्या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारने मुस्लिम आरक्षणाचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रयत्न करायला हवे. मुस्लिम समाजाच्या प्रलंबित आरक्षणाची मागणी येत्या 24 तारखेपासून पिंपरी चौक येथे बेमुदत धरणे आंदोलन करणार. मुख्य संयोजक आणि आयोजक मुस्लिम आरक्षण नाना शेख व महासंघाचे अध्यक्ष रफिकभाई कुरेशी यांनी आज सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्य सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे. हे आंदोलन अल्पसंख्याक विकास महासंघाच्या माध्यमातून करण्यात येत असून महाराष्ट्रातील समस्त मुस्लिम समाजाला या माध्यमातून आव्हान करण्यात येते की गावागावातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून, राष्ट्रातून संविधानाच्या मार्गाने मुस्लिम आरक्षणाच्या प्रलंबित मागणीसाठी एक आंदोलन उभे करूया. राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करूया. या प्रसंगी अध्यक्ष रफिकभाई कुरेशी, नाना शेख, मोहसिन शाह, साजिद शेख, ख्वाजा नदाफ व इतर असंख्य संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा मौलाना अबुल कलामांचा संविधानाचा
जय असो. जय असो. जय असो. जय असो. जय असो.
शाहू महाराजांचा
जय असो. आज आपल्या समोर येण्याचं कारण असं आहे की येणाऱ्या विधिमंडळामध्ये या राज्य सरकारने जो प्रलंबित मुस्लिम आरक्षणचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी प्रयत्न करावा, यासाठी अल्पसंख्याक विकास महासंघाच्या वतीनं या ठिकाणी पिंपरी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी येणाऱ्या 24 तारखेपासून आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. या झोपीचं सोंग करणाऱ्या सरकारला जागा करण्यासाठी हे आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि जोपर्यंत मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार आहोत. एवढंच या ठिकाणी या माध्यमातून या सरकारला इशारा देत आहोत.
याच्यासाठी ह्याच्या अगोदर बी आम्ही 13 दिवस केलं आंदोलन. त्या टायमाला आता आमचे पिंपरी चिंचवड पुणे जिल्ह्याच्या मुसलमानांना आव्हान आहे की अभी नहीं तो कभी नहीं मेरे भाइयों, आप आरक्षण के आंदोलन में सब लोग शामिल हो जाओ. 24 तारीख से आंदोलन पिंपरी आंबेडकर चौक में चालू है और सरकार को जाग आने के लिए हमने हर आमदार, मुसलमान आमदार को, 11 आमदार को फेसबुक, व्हाट्सएप इससे निवेदन दिया है कि तुम आवाज उठाओ विधानसभा में और कांग्रेस विरोधी पक्ष नेते को दिया है, शिवसेना के विरोधी पक्ष को नेते को दिया है, सीएम साहब को दिया है. तो हमारा यही इरादा है कि 24 तारीख से हमारा धरने आंदोलन हो रहा है. सब मुसलमान भाई पिंपरी चिंचवड, पुणे जिला और जो जो कोल्हापुर, सातारा जिधर रहेंगे, वो अपने अपने एरिया में आंदोलन करना जरूरी है. आने वाले बच्चे लोग के लिए हमारे शिक्षण और नौकरी हम मांग रहे क्या? हमारा हक मांग रहे शिक्षण और नौकरी के लिए, वो हमको आंदोलन मिलना चाहिए. इतना बोल के सलाम वालेकुम, जय भीम, जय महाराष्ट्र, नमस्कार.